द्यायचं कोणाला हे पार्लमेंटरी बोर्ड ठरवतो आणि त्याच्यामुळे पार्लमेंटरी बोर्डाचा निर्णय येईपर्यंत लोकांनी आकाशात पतंग उडवण्याचं काही फार कारण नाही तर सव्वाशे वर्षांचा देवधर परिवाराचा पुण्याचा इतिहास आहे हे ज्यांना माहिती नाही ते बाळभोतपणे प्रश्न विचारतात मला त्यांनी काही फार फरक पडत नाही पण आपल्या जन्मभूमीला कर्मभूमी बनवण्याचं मी ठरवलं बघा भारतीय जनता पक्षामध्ये जातीवाद नाही सर आपल्याला माहिती भाजप भाजपतर्फे आपण पुण्यातून इच्छुक आहात तुम्ही लपवलेलं नाही तर जाहीरपणे कोणी सांगेल तशी तुमची तयारी सुरू आहे पण काल राज्यसभेसाठी मेधताईंना उमेदवारी दिल्यामुळं एक अशी एक नवीन चर्चा सुरू झाली की आता जाती बॅलन्ससाठी लोकसभेचा येणारा उमेदवार हा मराठा असू शकतो मी तुम्हाला थोडं ते अडचणीचं होईल वास काय होऊ शकतं पुढं काय तुमची काय इच्छा आहे बघा भारतीय जनता पक्षामध्ये जातीवाद नाही आम्ही कधी असं इथे हा मिळाला म्हणून तिथे तो असा विचार करत नाही तुम्ही पाहिजे तर याच्या पूर्वीचा पॅटर्न करून बघा याच्या बापट ज्या वेळेला खासदार झाले होते त्यावेळेला राज्यसभेत कोण होते ते सगळं बघा असं काही नसतं आमच्या पक्षामध्ये आमच्या पक्षामध्ये सीट कोण काढू शकेल ह्याला जास्त महत्व असतं पहिली गोष्ट आणि जातींचा जर विचार करायचा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आता खूप स्पष्ट केलेलं आहे की भाजपच्या दृष्टीने आता चारच जाती आहेत एक शेतकरी आहे युवा आहे महिला आहे आणि गरीब आहे तर आम्ही या चारच जातींचं राजकारण करतो आणि करणार भविष्यात मग आता जो आता नवीन एक पुणे भाजपमधून असं एक सुरू केलं की आता मेधाताईंना दिलं म्हणजे ब्राह्मण समाज जो नाराज होता तो क्लिअर झाला आता मेधाताईंच्या उमेदवारीमुळे मग आम्हाला मराठा समाजाला मिळावं त्याच्यावर तुमचा नाही असं पुणे भाजपा मधन तुम्हाला कुठनं ऐकायला माहित नाही पण असे काही सूर पुणे भाजपात नाही असे काही सूर नाही तुमचं नाव काय माझा दावा, दावा म्हणजे मोदी पुन्हा पंतप्रधान बनावीत यासाठी आम्ही सगळे काम करतो आहोत पक्ष ज्याला तिकीट देईल त्याला निवडून आणणं हे आमचं काम आहे आणि माझी लढण्याची इच्छा आहे मी खूपच पूर्वी सांगितलेलं आहे आणि पक्षामध्ये इच्छा व्यक्त करण्याच्या सगळी जण इच्छा व्यक्त करू शकतात द्यायचं कोणाला हे पार्लमेंटरी बोर्ड ठरवतो आणि त्याच्यामुळे पार्लमेंटरी बोर्डाचा निर्णय येईपर्यंत लोकांनी आकाशात पतंग उडवण्याचं काही फार कारण नाही तुमचा दावा बळकट कसा आहे तुम्ही नाही असं दावा बळकट म्हणजे एकूणच मला असं वाटतं की पुण्याचा खासदार कसा असला पाहिजे याच्यावर पक्ष विचार करतो आणि त्याच्यामुळे जो पुण्याचा चेहरा जो आहे तो पुण्यात गेलेला जो कोणी व्यक्ती असेल मी असं नाही जो कोणी असेल त्याला पार्लमेंट म्हणा किंवा खासदारांचे डेलिगेशन जातात जगभरात जातात देशाच्या अन्य राज्यात जातात एक तासभर इंग्लिश चांगलं बोलता येऊ शकेल चांगलं हिंदी बोलता येऊ शकेल उत्तम मराठी बोलता येऊ शकेल शिकला असं भरलेला असेल ज्याला दिल्लीमध्ये सगळी जण ओळखतात दिल्ली ज्याला ओळखते दिल्लीला आणि खास करून पुण्याचे अनेक प्रश्न पेंडिंग पडलेले बापट अनेक वर्ष आजारी राहिल्यामुळे आणि गेले वर्षभर ते नसल्यामुळे अनेक प्रश्न पेंडिंग आहेत त्या केंद्राच्या पेंडिंग प्रश्नांबरोबर मध्ये जे अडीच वर्ष जे सरकार आलं होतं आणि त्याच्यामुळे ज्या सगळ्या गोष्टींची गडबड झाली होती पुना भुरुन सरकार है। जबर जबर। है। त्या पुन्हा भरून काढण्याची राज्य सरकारची काम आता चालू आहेत तर महानगरपालिका वर्षभर अस्तित्वात नाही जवळजवळ तर या सगळ्यांमुळे दे जी पुण्यामध्ये अनेक प्रकारची कोंडी होते आहे त्या कोंडीतनं पुणेकरांना बाहेर काढण्यासाठी आम्ही सगळेच कमिटेड आहोत त्यात मी देखील कमिटेड आहे एक आणखीन एक असं एक सांगितलं तुमचं पुण्याचं कनेक्ट मध्ये तुटलं होतं तुम्ही नॉर्थ ईस्टला होत मग कसं जावं मी पुण्याचा कनेक्ट मध्यंतरी तुटला होता आधी तर म्हणत होते की हे पुण्याचे नाही तसे बाहेरचे लोक म्हणत होते मी म्हणत नव्हतो जन्म पुण्यातला नारायण पेठेतला नुमवी आहे दहावी नुमवीतनं झालेली आहे मध्ये संघाचा प्रचारक असताना माझं हेडक्वार्टर्स पुणे होतं पुण्यामध्ये पूर्वांचल विद्यार्थी वसतीग्रह मी सुरू केलं असंख्य कार्यक्रमाला पुण्यात येऊन गेलेलो आहे माझे वडील तरुण भारतचे संपादक होते काकांनी जनसेवा बँक स्थापन केली तर सव्वाशे वर्षांचा देवधर परिवाराचा पुण्याचा इतिहास आहे हे ज्यांना माहिती नाही ते बाळभोतपणे प्रश्न विचारतात मला त्यांनी काही फार फरक पडत नाही पण आपल्या जन्मभूमीला कर्मभूमी बनवण्याचं मी ठरवलं आणि मला असं वाटलं की पुणेश्वरांनी मला बोलवलंय त्याच्यामुळे मी इथे येऊन पुण्याला पुने पुणेश्वर मिळाला पाहिजे पुण्याची पुण्याही पुने जगाला कळली पाहिजे एक सांस्कृतिक शहर एक आंतरराष्ट्रीय ख्यातीचं शहर आणि त्याला एक पुन्हा एकदा ज्याला जो डिफेन्स प्रोडक्शनचं डिफेन्स इक्विपमेंटचं प्रोडक्शन हब त्याच्यानंतर आय टी हब विद्यानगरी स्पोर्ट्सचं केवढं मोठं योगदान पुण्याला मिळालेलं आहे तर या सगळ्याला आपल्या शक्तीनिशी पुन्हा बाहेर काढण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत मी पण प्रयत्न करू शकतो असं मला वाटतं म्हणून आलेलं आहे